बनावट जन्म प्रमाणपत्रासंदर्भात आता भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पुन्हा आता धाव घेतली, ते म्हणजे मुलुंड आणि कुर्ला तहसीलदार या ठिकाणी पाहिलं तर अनेक बनावट जन्म प्रमाणपत्र त्यांच्या हाती लागले आणि ते सर्व दस्तावेज जे ते तहसीलदार कार्यालयामध्ये दिले. मात्र या संदर्भात आता पोलीस कशा प्रकारची कारवाई करणार या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार. सर, दस्तावेज दिले, अनेक डॉक्युमेंट्स दिले आहेत, का वाटतं येणाऱ्या काळात कारवाई होणार का? एकूण किती जन्म प्रमाणपत्र जे बनावट आणि कशा प्रकारे हे मिळवतात?
आपण बघितलं, तासभर मी इथे ठिय्या आंदोलन केल्यानंतर आता पोलिसनी FIR दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. तहसीलदार कार्यालयाने नाही केली तर माझी FIR दाखल होणार. मुलुंड कुर्लापर्यंत 367 बोगस ॲप्लिकेशनचे पुरावे दिले, सोबत काहीच कागदपत्र नाही आहे. मुंबईत असे 1000. आता मुलुंडमध्ये ऑफिशियल FIR दर्ज होत आहे, पण महिनाभरापूर्वी जे मानखुर्द शिवाजीनगरमध्ये गुन्हा दाखल झाला होता त्याच्या अंतर्गत मुंबई महापालिका आयुक्तने आरोग्य अधिकारी प्रदीप शेवाले यांना निलंबित केलं आहे. त्यांनी दिलेले 192 जन्म प्रमाणपत्रही रद्द केले आहे.
मात्र यामध्ये डॉक्टरचा इन्व्हॉल्व असेल, अधिकारी असेल, ह्या संदर्भातली पूर्ण एक चेन आहे का ही पूर्ण प्रमाण?
मी कुर्ल्यातले 10 डॉक्टरचे सर्टिफिकेट दिले की डॉक्टरनी जन्माच्या वेळी काय उपस्थित नव्हते, पण त्यांनी सर्टिफिकेट दिले आणि महापालिकेने त्यांना NOC दिली. ते एका बाजूला डॉक्टर आहे, काही ठिकाणी खालचे सरकारी अधिकारी आहेत. आता पोलिसांनी FIR केल्यानंतर हळूहळू हे सगळंच बाहेर येणार. 1000 ज्या बोगस लोकांनी बोगस दस्तावेज म्हणजे सोबत आधार कार्ड दिले पण ते दिसतच नाही, रेशन कार्ड दिले पूर्ण काळं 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 आहे. या सगळ्या घोटाळेबाजांवर कारवाई होणार.
काय वाटतं येणाऱ्या काळात तुम्ही म्हणतात की कारवाई होणार, मात्र ही चेन रॅकेट जे आहे ते कधीपर्यंत मोडता येईल?
मला जे दिसलं की मी गेल्या काही महिन्यात Maharashtra त 100 शहरात गेलो, मोडस ऑपरेंडी सगळीकडे सेम आहे. मी मुख्यमंत्री Devendra fadnavis चर्चा केली आहे. ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था झाल्यानंतर Maharashtra याच्या मागे कोण आहेत, हे षडयंत्र कुणाचं, याच्यावर SITची स्थापना करू शकते.
गेल्या काही महिन्यापासून आपण बांगलादेशी असेल, असे डॉक्युमेंट असेल, फर्जी डॉक्युमेंट असेल, आधार कार्ड असेल, याच्यावरती कारवाई करायला सांगतात. का वाटतं जे पोलिसांचं काम आहे का अधिकाऱ्यांचं काम आहे ते न करता ते तुम्हाला पुढं पुढाकार घ्यावा लागतो?
हे दुर्दैव आहेत की तहसीलदार असो, महापालिकेचा अधिकारी असो, काही ठिकाणी पोलीस अधिकारी यांनी आपल्या जबाबदारीचं व्यवस्थित पालन केलं नाही, म्हणून काही ठिकाणी अधिकारी पण अटकेत आहे.
आणि काही पैशासाठी देशाच्या सुरक्षेची. परंतु मी मानतो Devendra fadnavis ला, त्यांनी मला पूर्ण समर्थन आणि सूट दिल्यामुळे हा Maharashtra चा घोटाळा नाही आहे फक्त, Maharashtra चा तर आपण उघडकीस आणला, 2,24,000 प्रमाणपत्र रद्द केले. पण परवा उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमध्ये असाच घोटाळा बाहेर आला, गेल्या आठवड्यात कोलकाताचा बाहेर आला. तर याचा अर्थ बांगलादेशींना भारतीय बनवण्याचा हा कारखाना, हा घोटाळा.
नक्कीच यामुळे निवडणूक कोणाचा फायदा होतो नक्की? अशा प्रकारचे बोगस जे डॉक्युमेंट बाहेर पडतात, आधार कार्ड असतात, त्यामुळे फायदा कोणाला होतो नक्की?
मी याला निवडणुकीचं नंतर बघणार, परंतु विदेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्राद्वारा भारतीयत्व देणं हे देशाच्या सुरक्षेची खिलवाड आहे, समझोता आहे.
सर, तुम्ही अनेक घोटाळे करतात, पाहायला गेलं तर भाजपमध्ये कुठेतरी नाराज आहे का किरीट सोमय्या असं बोललं तर कालचं तुमचं ट्विट आणि त्याच्यानंतर चंद्रकांत बावनकुळेंचं म्हणणं आहे की तुम्हाला कुठल्या पोस्टचीच गरज नाही आहे. मात्र तुम्ही अनेक नेत्यांना कामाला लावले, पोलीस तपास अधिकारी सर्वांना.
तुम्हाला पण लावलं का? तुम्ही आज मला मदत करताय. ही गोष्ट खरी आहे. मी भारतीय जनता पक्षाचा Maharashtra चा नेत्यांना, Devendra fadnavis आंना स्पष्टपणे सांगितलं आहे की 2019ची घटना मी विसरू शकत नाही. पक्षासाठी मी त्याग बलिदान ठीक आहे ना, आता मला काही पदाची गरज नाही आहे, मी काम करतोय. म्हणून 144 लोकांचा समितीत किरीट सोमय्याला सदस्य नेमण्यात हे अमित साटम का टास्क करतायत? सगळ्यांपेक्षा 1000 पट जास्त काम करतोय आणि करीत राहणार.
त्या पदालाच तुम्ही रामराम ठोकलेला का वाटतं? उमेदवारी न दिल्यामुळे ही अजून नाराजगी कधीपर्यंत?
विषय उमेदवारीचा नव्हता, मला पार्टीने त्याच्यापेक्षा खूप उंच बनवलं आहे. पण एक उद्धव ठाकरेचा सांगण्यावरून मला सभेचा मंडपातून काढणं, कार्यक्रमातून काढणं, कार्यालयातून काढणं, फक्त उद्धव ठाकरेची चापलूसी करण्यासाठी. आता त्याला तर धडा शिकवला Maharashtra च्या जनतेने, पण भाजपचा जो नेत्याने हे केलंय त्यांनी पण स्वतःची क्षमा मागितली पाहिजे.
मात्र अनेक कामं करत असताना कुठेतरी दखल येणाऱ्या काळात तरी आता भाजपकडून.
काय खूप माझ्या मागे तुम्ही बघतायत, मी कुठे गेलो पूर्णपणे मुख्यमंत्री माझी काळजी घेत असतात, देशाच्या गृहमंत्र्यांनी एवढी सुरक्षा, तर पदपेक्षा पद हे अधिक महत्वाचे असते.
मात्र लोकसभा झाली, Vidhansabha झाली, महत्त्वाची आता निवडणूक आहे ती म्हणजे भाजपची मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महापालिका असेल, इतर महापालिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
आता आमचं लक्ष आहे बांगलादेशी मुक्त मुंबई करणं आणि त्यासाठी लव जिहाद, वोट जिहाद, लेन जिहाद वाल्याला घरी बसवणं.
नक्कीच हे होतं किरीट सोमय्या त्यांनी सांगितलं येणाऱ्या काळात आता जे आहे ते बांगलादेशींना हद्दपार करणं, त्यामुळे येणाऱ्या काळात आता किरीट सोमय्या यांची दखल आता भाजप कशा प्रकारे घेईल हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अथर्वसह गणेश सोरा, TV9 Marathi, Mulund.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.